सेजू अजून कसं काय पप्पा येऊस नाही गे कामावर ना? नाही तर आता लवकर येऊन बसताय नी. आणि माझ बघटला दांडिया खेळत जाऊस पाहिजे आणि नाही त्यांना लवकर येऊन बसते आता. आता येऊन ते दाखवतो त्यांचं.
मम्मी पप्पा यायला.
बाई बरं झालं येले टायमात.
अरे रे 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 पूजा, एवढं तयार होऊन कुठे चाललीशी?
कन्नापासून येवल्याशी का टाइम टेबल आहे का नाही तुम्हाला?
अगं पूजा, कामं असतात आहे, कामावर रोज वेळ होत आहे, मी ते काय करणार? का मुद्दाम करताय मी?
राहून दे राहून देत, मी टिपऱ्या खेळत जाऊ बघा.
अगे पूजा, माझ जेवण तर वाढ, आता कामावर नेला, नंतर जा ते खेळोस ती प्रिया.
घेवा जा तुमचं तुम्ही वाढून, माझ वेळ होता तर जाऊला मी.
अगे आई, ते उद्या आय नावर की चिन्नी काढूस त्यास येऊ नको म्हणून सांग. तुझी सून का नाही एकटी काढतो मुले चिन्नी सगळी.
हाणतो हाणतो थांबा ताट तुमचं, लय नखरे करतायशी तुम्ही बी. आणि सांगा त्या बायकास नाळाच्या उद्या वा म्हणून, मी एका शेताकडे जाणार बघा.
No, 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 no.